अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या पदरात काही पडेल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे पाहूयात पुढे काय म्हणाले ते राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आज ज्या घोषणा करण्यात आल्या या आकर्षक घोषणा करण्यात आलेल्या आणि निव्वळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या घोषणा करण्यात आलेल्या आहे उदाहरणार्थ सोयाबीन कापसाला त्यांनी एकटी पाच हजार रुपयाची मदत करायचं ठरवलं पण मर्यादा दोन हेक्टरची घातली ज्या शेतकऱ्याकडे पाच एकरापेक्षा जास्त शेती आहे त्या शेतकऱ्याचा तोटा झालेला नाही का वीस पंचवीस एकर शेती असणाऱ्या पंधरा एकर शेती असणाऱ्या शेतकऱ्याला या मदतीचा काय उपयोग होणार आहे सोयाबीनचा एका एकराचा खर्च यावर्षीचा हेक्टरचा एक नाही एकराचा खर्च छत्तीस हजार रुपये आहे आणि क्विंटलचा खर्च सोयाबीनचा सात हजार रुपये आहे कापसाची सुद्धा तीच अवस्था आहे कापसाचा एकराचा खर्च चा चाळीस हजार रुपये आहे आणि क्विंटलचा खर्च कापसाचा हा साडेआठ हजार रुपये आहे आणि या पाच हजाराच्या हेक्टरच्या मदतीनं काय होणार आहे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं बुसण्याचा हा प्रकार आहे आणि काहीतरी हेडलाईन मॅनेजमेंट करायची असा उद्योग सरकारने यामध्ये केलेला आहे खरोखर सरकारला जर शेतकऱ्यांचं भलं करायचं असेल तर केंद्र सरकारच्या छातीवर बसा आणि सोयाबीन कापसाला उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के नफाप्रमाणे भाव मिळवून द्या तुमच्या भिकारी योजनांच्या आम्हाला गरज नाही आणि योजना अशा आणलेल्या आहेत की शंभरपैकी पैकी दोनच माणसांना त्याचा उपयोग झाला पाहिजे अशी जाचक अटी आणि निकष त्यात टाकायचे दोनच घोषणा मला त्यातल्या बऱ्या वाटल्या ज्यामध्ये त्यांनी वीज बिल माफीचा निर्णय घेतला थकीत वीज बिल माफीचा ती एक घोषणा आम्हाला बरी वाटली वारकरी महामंडळाचा स्थापन करण्याचा निर्णय घेतला ही आमची जुनीच मागणी आहे त्याचा विचार केला ते स्वागत आहे आणि पोलीस पाटलांच्या ही हीसुद्धा आमची मागणी होती त्याचा सकारात्मक विचार केला ते स्वागत आहे परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने ठोस असं काही या, या अर्थसंकल्पामध्ये किंवा त्यांच्या घोषणांमध्ये दिसून आलं नाही जंगली जनावरांचा त्रास वाचावा वाचा म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड करण्याची योजना सरकार आणेल अशी आम्हाला आशा होती पण त्याचं काही त्यामध्ये नाही आहे दुसऱ्या बाजूला पीक विम्याची रक्कम अजूनपर्यंत आम्हाला मिळालेली नाही मागची नुकसान भरपाई अजूनपर्यंत आम्हाला मिळाली नाही त्याबद्दलसुद्धा काही या ठिकाणी बोलण्यात आलेलं नाही आहे म्हणजे फक्त आता दोन तीन महिन्यावर निवडणुका आल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा काही आकर्षक घोषणा करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे मला वाटत नाही शेतकऱ्यांच्या पदरात यातून काही पडेल पण लबाडाचा अवतण जेवल्याशिवाय खरं नाही तशी या सरकारची अवस्था आहे